Preview.
नमस्कार, मी आता भोकरहून आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं राज्याचं लक्ष अस लागून असलेल्या भोकर नगर परिषदेच्या काल निवडणुका पार पडल्या, काल मतमोजणी झाली आणि या ठिकाणी समाजसेवक, सर्वांसाठी झगडणारा, सर्वांसाठी न्याय देणारा व्यक्ती भगवानरावजी दंड दंडवे साहेब या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. तर या एवढ्या मोठ्या लढाईमध्ये जी त्यांनी जी जीत हासिल केली, त्यांना जे लोकांनी निवडून दिले, तर त्यांना काय वाटते याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार साहेब. नमस्कार.
काल एक बरोबर काल एकवीस तारखेला भोकर नगर एकवीस डिसेंबर रोजी भोकर नगरपालिकेच्या मतदानाची काउंटिंग झाली.
माईक माईक सोडा तुम्ही, माईक सोडून द्या.
त्यामध्ये नगराध्यक्ष म्हणून मी निवडून आलो. माझ्यासोबत सतरा आमचे नगरसेवक बी जे पीचे, तेरा बी जे पीचे आणि चार आमच्या मित्रपक्षाचे म्हणजे आमचे, असे सतरा नगरसेवक निवडून आले. हे सर्व श्रेय हे सर्व श्रेय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आमचे सर्वांचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब व आमच्या लाडके आमदार श्रीजाताई चव्हाण यांना आमची भोकरची ही निवडणूक झालेली निवडणूक आणि आम्ही निवडून आलेलो हे त्यांना सर्वांना, त्या दोघांना आम्ही निवडून आलेलो त्यांना समर्पित करत आहोत.
तर दंडवे साहेब, आपण या ठिकाणी जनमतातून नगराध्यक्ष म्हणून निवडून आलात, तर विरोधकांमध्येही चर्चा होती की आपण या ठिकाणी गेल्या काळात काही कामं झाली नाहीत, बरेचसे कामं राहिलेले आहेत, तर तर उद्याच्या येणाऱ्या काळासाठी भोकरच्या विकासासाठी आपला काय म्हणजे अजेंडा असेल?
येणाऱ्या काळात आता आमच्या आहेत, आता जे कुठं कामं राहिलेत, रस्ते, नाली, रोड, लाईट ह्या सर्व आता आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर, पदभार स्वीकारल्यानंतर सर्व नगरसेवकांची व अधिकाऱ्यांची विचारविनिमय करून कुठं कोण्या वार्डाला काय निधी लागतं, कुठे काय समस्या आहे, कुठं काय कुठं नाली लागते, कुठं लाईट पाहिजे, कुठं पाण्याची व्यवस्था आहे, कुठं बोर नाहीत, असा पूर्ण सर्वे करून हा अहवाल आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब व आमच्या आमदार श्रीजाता चव्हाणांना देऊन पुढील नि निधीचा आम्ही अवलोकन करू आणि पूर्ण निधी आणून भोकरमध्ये काम करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
साहेब, नगर परिषदेमध्ये आजपर्यंत नगरसेवकामधून नगराध्यक्ष निवडायचा, पण आपण भोकरचे पहिले नगराध्यक्ष आहात जे थेट जनतेमधून निवडून आलात.
विरोधकांचे विविध बाबतीमध्ये होणारे आरोप, नको त्या टोकापर्यंतचे आरोप आपल्यावर झाले, अशा आरोपातूनही जनतेनं आपल्याला निवडून दिले. काय जनते काय हे असेल आपलं जनतेबद्दल येणार, जनतेबद्दलचे आपले नेमके भविष्यात होणारे काय कामं असतील?
मला म्हणायचं आहे काय, विरोधकांना विरोधकांना फक्त त्यांनी आतापर्यंत कुठलंच काम केलं नाही, कारण त्यांना काम करण्याची संधीच जनतेने दिली नाही. आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी आणि त्यांच्या सर्व आमच्या माणसांनी कामं केले. वेळ राहिला पुढचा काळ होता. गेल्या दहा ते अकरा वर्षापासून निवडणूक नाही, करोनाचा काळ होता आणि सहा वर्षापासून बॉडी नसल्यामुळं प्रशासकीय कारभार होता. प्रशासकीय कारभार कारभारावर कोणाचंही अंकुश नव्हतं. कुठं निधी आला, काय आला याच्यावर कोणी नसल्यामुळं काही कामं झाले नसतील. पण आता जनतेने आम्हा सर्वांना त्यांना आशीर्वाद दिला. आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांजवळ वर विश्वास टाकला, आमच्या आमदारावर विश्वास टाकला. आता आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे नेते खासदार चव्हाण साहेब असतील आणि आमदार ताई असतील, हे सर्व आम्ही निधी आणून भोकरचा पूर्ण कायापालट करण्याचा प्रयत्न करूत. लोकांनी जो आम्हाला आशीर्वाद दिला, लोकांनी जो आमच्यावर प्रेम केलं, त्या प्रेमाकर त्या प्रेमाचा आम्ही आधार सांगून आम्ही आमच्या मानस करून आम्ही त्यांचं काम करण्याचा आमचा विचार आहे.
साहेब, प्रचाराच्या दरम्यान विरोधकांनी आपल्यावरती फेरफार आणि गुंठेवारीविषयी मुद्दे काढून आपल्याला घेरण्याचा प्रयत्न केला. त्या सं ह्या काळामध्ये आपण त्यांना कुठल्याही पद्धतीचं उत्तर दिलं नाही. त्या गुंठेवारी आणि फेरफार संदर्भात आज विरोधका विरोधकांना आज काय उत्तर द्याल आपण?
मी त्यांना एकच उत्तर देतो, ज्यांनी ज्यांनी आमच्यावर आरोप केला, ते आमचे विरोधक होते, ते सर्व विरोधक मागील कमिटीमध्ये होते. कोणी उपाध्यक्ष होते, कोणी बांधकाम सभापती होते, कोणी नगरसेवक होते आणि त्यांना सर्व काय केलं ते त्यांना सर्व माहीत आहे. पण त्यांच्याजवळ दुसरं भांडवल नव्हतं. मला सांगा तुम्ही, आता जे आमचे विरोधक होते त्यामध्ये दोन दोन व्यक्ती उपाध्यक्ष होते, चार नगरसेवक होते, एक बांधकाम सभापती होता आणि त्यांनी इथं होतेच की अशोकराव चव्हाण साहेबाजवळच होते, साहेबाच्याच हाताखाली काम केलं. आता मतभेद झाल्यामुळे ते आम्हाला सोडून गेले. त्यांना आणि आम्ही जर काही खरंच गोरगरिबाचं नुकसान केलं असेल आणि लोकांचे जर काही तक्रारी असतील तर लोक आम्हाला निवडून देत नव्हते. त्यांच्या या अफवाला, त्यांच्या या शिव्या देण्याला जनता बळी पडली नाही. जनतेनं आदरणीय चव्हाण साहेबांचं नेतृत्व, भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व, आदरणीय श्रीजयाताईचं नेतृत्व, आमच्या भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेलं काम, फडणवीस साहेबांनी केलेलं काम, लाडकी बहीण योजना, अशा बऱ्याच काही योजना आहेत की ते जनतेच्या मनामध्ये आहेत. आणि जनतेच्या मनामध्ये असल्यामुळं त्यांनी काही जरी अफवा केल्या असतील त्या अफवावर लोकांनी विश्वास न ठेवता आम्हाला निवडून दिलं. हेच आमच्यावर लोकांनी प्रेम केलं. त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. प्रत्येक आम्ही आमचे का या पाच वर्षामध्ये कामं करून पुन्हा आमचा पक्ष आणि आमची ने नेत्यांना पुढे आम्ही अजून मोठं करण्याचा प्रयत्न करू, एवढंच तुमच्याकडे मला काय म्हणायचं आहे. त्यावेळेस लोक कोणी फेरफार केलेला व्यक्ती, गुंठेवारी केलेला व्यक्ती किंवा बांधकाम करणाऱ्या व्यक्त्यांनी आम तक्रार केली नाही. हे विरोधकांचंच काम होतं, कारण त्यांना दुसरा मुद्दा नव्हता. एखादा कोण्या बांधकाम परवानगी करता कोण्या कोण्या व्यक्तीनं, कोण्या मतदारानं तक्रार केली का, फेरफारबद्दल कोणी तक्रार केली का, हे त्यांना फक्त भांडवल नव्हतं म्हणून हा केलं. जनहिताच्या लोकांना ह्या हे काही नव्हतं आणि असलं असेल तर ते आम्हाला निवडून देत नव्हते. फक्त त्यांना त्यांना अफवा करून हे लोकांमध्ये दिशाभूल करायची होती, पण ती लोकांनी स्वीकारली नाही.
बाबासाहेब आंबेडकर चौकाचा प्रश्न असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा प्रश्न असेल आणि लहुजी वस्ताद असेल, महात्मा फुलेंच्या पुतळ्याचा, त्या पुतळ्याविषयी वारंवार या ठिकाणी लोकांमधून ओरडते, तर आतापर्यंत ती कामं झाली नाहीत, तर यापुढे काय राहील त्याचं?
आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या पुतळ्याचं काम झालं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विषयी मिटिंग झाली, चर्चा झाली. साहेबांनी सर्व त्या कार्यकर्त्यांना, त्या लोकांना बोलवून विश्वासात घेतलं आणि आता पुढे अण्णाभाऊ साठेचा साठे साहेबांचा पुतळा असेल, भारतरत्न आंबेडकर साहेबांचा पुतळा असेल, प्रत्येक पुत बिरसा मुंडाचा असेल, ज्या ज्या महान पुरुषाचा असेल त्या त्या ठिकाणी प्रस्ताव मागून सर्व हे करून करण्याचा मानस आदरणीय आमच्या नेत्यांचा आहे. आम्ही त्यांना पाठपुरावा करू आणि सर्व कामं करण्याचे आम्ही प्रयत्न करू.
सर, अ, भोकरमध्ये मोठमोठे बायपास झाले, ब्रिज झाले, सुशोभीकरण झालं, समजा गोष्टी झाल्या. यामध्ये भोकरचा विकास करत असताना अ, कुठंतरी आता मोठे कामं झाले, पण आता कुठेतरी सामान्याचे प्रश्न राहिले. त्या सामान्याच्या प्रश्नाला आपण भविष्यात कसं सोडवणार?
मोठे कामं तर हे झालेच. काल परवा चाळीस कोटी रुपये मंजूर करून आपली जिल्हा परिषदेची शाळा आहे मु मुडकई साली जुनी इमारत आहे, त्या ठिकाणी ती पूर्ण हे करून सी बी एसची ब मोठं शाळा करण्याचं काम साहेबाचा मानस आहे. आपल्या भोकरच्या ग्रामीण गावामध्ये जुन्या गावात महादेवापाशी अठ्ठावीस कोटीच्या तलावाचं काम झालं, तिथं समोर चालू आहे. प्रत्येक कामं चालू आहेत. आणि आता टिबल सर इंधन असल्यामुळं पहिलं इंधन केंद्राचं, दुसरं की महाराष्ट्राचं आणि आता तिसरं भोकरचं, हे कामं राहिलेले सर्व होतील अशी आम्हाला आशा आहे.
तर या ठिकाणी आपण पाहिलं की येणाऱ्या पाच वर्षासाठी कायमस्वरूपी असणारे नगराध्यक्ष आदरणीय दंडवे साहेब हे जनसामान्याचे नेते आहेत आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलं की भोकरचा विकास थांबणार नाही, थांबलेला नव्हता पण अजून प्रगतीनं होणार आणि येणाऱ्या काळामध्ये भोकरकरांना जिल्हा परिषद शाळा चाळीस कोटीची मंजूर केली आहे, त्यांनी घोषितही केलेलं आहे. यानंतर मार्केट कमिटीचा प्रश्न असेल, ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न, या ठिकाणी बांधकाम चालू आहे. या ठिकाणी हॉस्पिटल खूप मोठं आहे परंतु डॉक्टरांची कमतरता आहे, ती कमतरताही ती दूर करण्यासाठी प्रयत्न करतील आणि भोकरच्या विकासामध्ये असा भर पडेल असं त्यांनी या ठिकाणी अभिवचन दिलेलं आहे. तर धन्यवाद सर, आपण या दिलेल्या वेळाबद्दल.
Thank you, आभारी.
नमस्कार.